सृष्टीमध्ये असा कोणी नाही की जो सर्व शक्तिमान भगवंतांच्या क्रोधाला भीत नाहीये. हिरण्यकशिपू, हिरण्याक्ष, रावण, कुंभकर्ण हे अत्यंत बलवान असुर होते, परंतु भगवंतांकडून जे आहे ते ठार झाले. प्रिय भक्तांनो, विशेष हे आहे की त्याच भगवंतांनी आपले सामर्थ्य त्यांच्या नावामध्ये जे आहे ते दिलेले आहे, टाकलेले आहे. त्यांच्या समानच शक्तिशाली त्यांचं नाव आहे. म्हणून वर्णन आहे की आपनाम संस्कृतीम घोराम यन्नाम युवशो गृणन तत्सद युमुचेती यद्विभेती स्वयं भयम. जे जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकलेले जे जीव आहेत त्यांनी अजाणतेपणेही जरी भगवंतांच्या नावाचे उच्चारण केले तर ते जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊ शकतात. का का तर नावाला साक्षात भय सुद्धा भयभीत होते. म्हणून आपण नियमित स्मरणेन काल सदैव भगवंतांच्या नावाचा जप केला पाहिजे, भगवंतांच्या नामाचा आश्रय घेतला पाहिजे.